श्री स्वामी समर्थ. जी स्त्री श्रावण महिन्यात असा मिठाचा दिवा लावते तिचे घर पैशाने भरते. असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचे सोने करेल. पैसा पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा एक असा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा श्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होते. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ, कोणत्या दिशेला आणि कोणती मंत्र म्हणायची, आज आपण उलगडणार आहोत श्रावण महिन्यातील एक गुप्त, अद्भुत, सिद्ध उपाय जो तुमचं नशीब बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर हा मासे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी माता नक्की लिहा. मिठाचा दिवा म्हणजे काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव लवण वापरून तयार केलेला दिवा. त्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही, तर तो एक प्रकाशाचा ऊर्जेचा स्रोत असतो. हजारो वर्षांपासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्यांचा वापर स्त्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आहेत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. का फक्त श्रावण महिन्यातच याचा प्रभाव प्रचंड असतो? श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन कालखंड. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा? संपूर्ण कृती. साहित्य: शुद्ध सैंधव मीठ 1 वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा, तूप, शुद्ध तेल, देशी गाईचं तूप, कापूस, कर्पूर, ऐच्छिक: एक लहान चमचा गोमूत्र. ऐच्छिक. दिवा तयार करण्याची पद्धत. एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवा. त्यात थोडंसं तूप टाका. जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळाच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडून घरात येतं. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ? वेळ सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तात किंवा सकाळी 6 ते 7:30 दरम्यान. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावावा. ठिकाण देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ आतल्या बाजूला. दिवा लावताना म्हणावं हे मंत्र. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. ओम नमः शिवाय. ओम धनदाय नमः. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावे आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवतो? घरातील दारिद्र्य दूर होते. पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो. कामधंद्यात यश येऊ लागतं. नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते. लक्ष्मी स्थिर राहते. मन शांत होते. घरात वाद मिटतात. अचानक धनलाभाचे संकेत मिळतात. कर्ज उतरण्यास सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि समाधान येऊ लागतं. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू लागतात. गुप्त संकेत हे लक्षात ठेवा. दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागली. कोणती पाच चूक करू नका. मिठाच्या दिव्यात साधा मीठ वापरू नका, फक्त सैंधव मीठ वापरावं. दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये लावू नका. दिवा लावताना चपला पायात असू नये. स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये. दिवा लावून त्याच जागी बसून मोबाईल, टीव्ही पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम. सत्यकथा. एका गृहिणीची गोष्ट. ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा. एक वृद्ध साधू तिने हा उपाय सांगितला. तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील कर्ज मिटलं आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाहीत? जे श्रद्धाहीन आहेत. जे गोंधळ, मस्ती किंवा अजागतिकपणा करत उपाय करतात. जे केवळ हौस म्हणून हे करत असतील त्यांना काही लाभ मिळणार नाही. विशेष दिवशी विशेष फल. जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी मिठाचा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचं पुण्य मिळतं. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करूनही प्रगती करत नाही, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचं आयुष्य बदललं तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण बदल फक्त आपल्या वाट्याला नसतो, संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीचा असतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मिठाचा राखण दिवा, जो घरात वाईट शक्ती येऊ देत नाही.